भारताच्या वीरांगना केवळ आपल्या सीमा सांभाळत नाहीत, तर त्या जगाच्या कानाकोपऱ्यात शांततेची आणि न्यायाची पताका रोवतात. स्वातंत्र्य दिनाच्या या मालिकेच्या तिसऱ्या अध्यायात आपण भेटणार आहोत अशा एका स्त्रीला जिनं युद्धभूमीऐवजी शांततेच्या मोर्चावर लढा दिला, त्या म्हणजे मेजर राधिका सेन. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये हिमाचल प्रदेशातील कांगडा जिल्ह्यातील बरोहा गावात जन्मलेल्या राधिका सेन यांचं बालपण डोंगराच्या सानिध्यात गेलं. सुंदरनगरमधील सेंट मेरी हायस्कूलमध्ये शिक्षण घेतल्यानंतर विज्ञानातील आवडीमुळे त्या पंजाब विद्यापीठ चंदीगड येथं बायोटेक्नॉलॉजीचा अभ्यास करू लागल्या. पुढे उच्च शिक्षणासाठी त्यांची निवड I I T मुंबईमध्ये झाली. पण देशसेवेची ओढ इतकी प्रबळ होती की पदव्युत्तर शिक्षण अर्ध्यावर सोडून त्या थेट लष्करी जीवनात उतरल्या. दोन हजार पंधरामध्ये चेन्नईतील ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमध्ये आपले लष्करी प्रशिक्षण सुरू केले आणि यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर जम्मू काश्मीर, लडाख आणि सिक्कीमसारख्या कठीण भागात लेफ्टनंट म्हणून सेवा दिली. मार्च दोन हजार तेवीसमध्ये मेजर सेन यांची नियुक्ती कांगोच्या लोकशाही प्रजासत्ताकातील संयुक्त राष्ट्र स्थिरीकरण मोहिमेत झाली. इथं त्या भारतीय जलद तैनाती बटालियनच्या एंगेजमेंट प्लाटून कमांडर म्हणून कार्यरत होत्या. त्यांची भूमिका केवळ सुरक्षा पुरवणं नव्हती, तर स्थानिक समुदायाशी विश्वासाचं नातं बांधणं, महिला आणि मुलांच्या हक्कांचं संरक्षण करणं आणि शिक्षणाद्वारे त्यांना स्वावलंबी बनवणं हा त्यांचा ध्यास होता. त्यांनी कम्युनिटी अलर्ट नेटवर्क्स उभारून नागरिकांना सुरक्षा समस्यांची तक्रार करण्यासाठी मार्ग उपलब्ध करून दिला. स्थानिक महिलांना आपले प्रश्न मांडण्यासाठी सुरक्षित जागा निर्माण केल्या आणि स्वावलंबनासाठी प्रशिक्षण कार्यक्रम राबवले. त्यांच्या प्रयत्नांमुळेच संघर्षग्रस्त भागात आशा आणि विश्वासाची नवी किरण दिसू लागली. मे दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या या उल्लेखनीय सेवेसाठी मेजर राधिका सेन यांना संयुक्त राष्ट्राचा Military Gender Advocate of the Year पुरस्कार मिळाला. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी त्यांना खऱ्या अर्थानं नेते आणि आदर्श म्हणून गौरवलं. मेजर राधिका सेन सिद्ध करतात की देशसेवा केवळ बंदुकीतून नाही, तर संवाद, विश्वास आणि मानवतेच्या शक्तीतूनही करता येते. त्या आजच्या तरुणाईला शिकवतात की खरे शौर्य म्हणजे लोकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणं आणि त्यांना उभं राहण्यासाठी बळ देणं आहे.